स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ महाराजांची दैनंदिन किंवा नित्यसेवा कशी करावी हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर समजून घेऊया की गुरु म्हणजे काय, आपल्या जीवनात गुरु असणे का आवश्यक आहे. कारण आपण सर्वांनी स्वामी समर्थ महाराजांना आपलं गुरु मानले. आता नवीन सेवेकरी आहेत त्यांनी सुद्धा आता गुरुपौर्णिमेला गुरुपद घेतले, महाराजांना त्यांनी गुरु मानले. परंतु आपल्या जीवनात गुरूंना कितपत महत्त्व आहे किंवा त्यांचं स्थान कुठे आहे, आपल्यासाठी किती आवश्यक आहे आपल्या जीवनात गुरूंचं स्थान, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सुंदर अशी कथा सांगते. आवडली तर लाईक करा, नाही आवडली तर तुम्ही डिसलाईकसुद्धा करू शकता. चला पाहूया कथा कोणती ती. तर हे शिष्य शिष्य आणि गुरु असेच फिरायला निघाले होते आणि फिरता फिरता काय झालं, रात्र झाली, त्यांना दुसऱ्या गावाला जायचं होतं आणि रात्र झाल्यामुळं त्यांनी एका कुटीत म्हणजे झोपडीमध्ये त्यांनी रात्रीचा मुक्काम तिथं ठरवायचं करायचं ठरवलं आणि त्या झोपडीत ते रात्रभर राहिले. तर रात्रभर रा राहिल्यानंतर शिष्य झोपी गेला, कारण दिवसभर चालल्यामुळं तो शिष्य छोटा म्हणजे दहा दहा वर्षाचा तर तो शिष्य असेल, त्यामुळे तो लगेच तिथं झोपी गेला. परंतु गुरु गुरूंना सर्व त्यांनी चौकशी केली, जिथं राहत होतं तो तिथं एक गरीबच असा शेतकरी होता. त्याला विचारलं की तू दिवसभर काय काम करतो किंवा तुझं हे उदरनिर्वाह तू कसा करतो, काय तुझ्याकडे साधन आहे का. त्यावेळेस तो शेतकरी म्हणाला, तर गाया दारात एक म्हैस बांधलेली होती त्या शेतकऱ्याने. तो म्हणला, ही दारात म्हैस आहे का, त्या म्हैसीला मी माझं पडीक शेत आहे, त्या पडीक शेतात रोज बांधून येतो आणि मग ती म्हैस मला पाच ते सहा लिटर दूध देते, हे दूध मी विकून माझा उदरनिर्वाह मी करतो, म्हणजे अशा प्रकारे मी त्या म्हैशीवर माझं जीवन जगत आहे, असं तो शेतकऱ्यांनी त्या गुरुला सांगितलं. तर गुरु म्हणाले, ठीक आहे, फक्त तू या म्हैशीच्या जीवावर म्हणजे तुझं सर्व काही चाललं आहे. तो म्हणाला ठीक आहे. मग अशा प्रकारे गुरु पण झोपायला गेले आणि तो शेतकरी पण तिथं झोपला. तर आता निम्मी रात्र झालती. आता निम्मी रात्र झाली, गुरुनी त्यांच्या शिष्याला उठवलं. ते म्हणाले, चल आपल्याला आत्ताच निघायचं आहे. म्हणून ते दोघं नि निघायला लागले. परंतु आता ह्या गुरूंच्या डोक्यात वेगळाच विचार होता. त्यांनी काय केलं, ते शेतकऱ्याच्या दारातली जी म्हैस होती ना, ती म्हैस त्यांनी आपल्याबरोबर ते घेऊन गेले. ठीक आहे, पण तो शिष्याला शिष्य छोटा होता, दहा वर्षाचा म्हणल्यावर त्याच्या मनात उत्सुकता आली की गुरूंनी अशी चोरी का केली, गुरु तर सगळ्यांना ज्ञान देतात, पण गुरुने असं का केलं. त्यांनी एक दोन वेळेस गुरुला विचारलं, गुरु तुम्ही असं का केलं, कारण त्या शेतकऱ्याचं पोट तर त्या म्हशीच्या दुधावर आहे, म्हणजे त्याच्यावरच त्याचं घर चालतं आणि तुम्ही जर असं केलं तर त्याला किती वाईट वाटन, त्यांचं घर कसं चालन, असं गुरुला तो शिष्य म्हणाला. परंतु श गुरुने त्याचं काय ऐकले नाही. ते म्हणले, चल तुला काय करायचं आहे. मग अशा प्रकारे दिवसामागून दिवस गेले. अश ह्या गोष्टीला ही गोष्ट घडली, त्याला पंधरा वर्षे तर म्हणजे दहा ते पंधरा वर्षाचा काळ हा निघून गेला. मग त्या शिष्याच्या मनात हीच गोष्ट राहिली की त्या माणसाचं कसं झालं असेल, म्हणजे त्या शेतकऱ्याचं कसं झालं असेल, तो राहिला असेल का, त्याचं तर सर्व पोट ह्याच्यावर होतं आहे. मग त्यांनी काय केलं हे त्याच्या मनात ते प्रश्न आत्तापर्यंतसुद्धा उमटत होते. मग काय केलं, त्याचं शिक्षण पूर्ण झालं तिथलं. मग तो ज्या ठिकाणी ते म्हैस शिष्य गुरुने चोरून आणली होती ना त्या ठिकाणी तो गेला. कारण त्याला त्यांच्या मनात फक्त एवढीच कल्पना होती की माझ्या गुरुनी ही म्हैस चोरून आणली. ते छोटे असल्यामुळे त्यातलं त्यांना काय एवढं माहीत नव्हतं. आणि ते शिष्य त्यांच्या घरी गेला. तिथं एक मोठं भव्य असा इमारत म्हणजे टोलेगंज असा बंगला बांधण्यात आला होता. सर्व काय व्यवस्थित होतं. मग तो तिथं आतमध्ये गेला. दहा वर्षाचा तो छोटा असल्यामुळे त्याच्या डोक्यात ते शेतकरी कसा होता याचं चित्र एवढं उमटत नव्हतं. परंतु तिथं गेला तो आणि तिथं दारापाशी एक त्यांना सज्ज म्हणजे वृद्ध वृद्ध असा तो म्हातारा दिसला. आणि त्यांनी विचारलं, त्या शिष्य जो होता तो मोठा झाला, त्यांनी विचारलं की इथं पूर्वी एक झोपडी होती म्हणले, आणि त्या झोपडीतला मालक कुठे गेला, तुम्ही त्यांची जागा घेतली का, असं त्यांनी प्रश्न विचारले त्या शिष्याने त्या शेतकऱ्याला. त्यावेळेस तो शेतकरी म्हणाला, अरे तो तर मीच आहे म्हणले. तर त्याला खूप आश्चर्य वाटलं, कारण त्याला वाटलं की आता दहा वर्षात तर ह्याची म्हैस गुरुनी चोरली, मग ह्याचं किती वाईट झालं असन, हे काय करत असन, हे त्याच्या मनात विचार होते. परंतु त्याचं हे परिवर्तन बघून त्याला खूप आश्चर्य वाटलं आणि विचारलं की तुमची तर म्हैस आमच्या गुरुने जाताना चोरली होती म्हणले, मग तुम्ही कसं काय एवढं श्रीमंत झालात? तर त्यावेळेस तो शेतकरी म्हणाला, अरे गुरु तर सर्व आपल्या शिष्यासाठी म्हणजे त्यांना जे योग्य आहे, पुढच्यासाठी जे योग्य आहे तेच ते करत असतात. तर त्यांनी मला त्या रात्री विचारलं होतं की माझं पोट फक्त या म्हशीवर चालतं, परंतु दुसरं म्हणजे त्यांना हे दाखवून द्यायचं होतं की फक्त म्हशीवर तुझा उदरनिर्वाह नसून ह्या जगात अशा काहीतरी गोष्टी असतात ज्या आपण ज्याकडूनसुद्धा शिकू शकतो. म्हणजे ते जे पडीक रान होतं का, गुरुनी माझी म्हैस नेली, मग मला कळलं की माझ्याकडं आता म्हैस तर गेली ठीक आहे, पण दुसरा पर्याय होता ना माझ्याकडं, तो म्हणजे तो शेत. त्यांनी ते शेत नांगरलं, त्यात चांगलं पेरणी केली, मग त्यातून चांगलं त्यांना उत्पन्न मिळालं आणि त्या उत्पन्नातून ती म्हणली मी एवढा मोठा बंगला बांधला आहे. त्यावरून त्या शिष्याला कळालं की गुरु जे काही करतात ते आपल्यासाठी भल्याचंच असतात, म्हणजे ते आपल्या भल्याचाच विचार करतात. तुम्ही म्हणतात आज मी स्वामींचा एवढा जप करते, स्वामींची एवढी सेवा करते, त्यांनी मला कसं काहीच दिलं नाही. तुम्ही पहा ना, आता यूट्यूबवर खूप असे व्हिडिओ पण असतात की एका दिवसात एक करोड मिळवा, सात दिवसात एक करोड तुम्हाला आले पाहिजे. ह्या गोष्टी फेक असतात. आपल्या जगाची लोकसंख्या दीडशे कोटी, तर दीडशे कोटी लोकांनी जर ठरवलं की मला एक कोटी पाहिजे आणि हे सात दिवसात सेवा केली आणि त्यांना जर एक कोटी मिळाले तर आपला देश गरीब असतो का? की ह्या जगात आपल्या नव्वद टक्के लोक आपल्या देशात गरीब आहेत, ते असते का? नसते ना. तुम्ही हे लॉजिक लावत नाहीत आणि तुम्ही एखाद्याने सांगितलं की सात दिवसात तुम्ही करोडपती व्हा, हे करा ते करा, तुम्ही तसं करता, कारण कष्टाशिवाय पर्याय नाही. ह्या जगात तुम्हाला खूप श्रीमंत व्हायचं असेल तर तुम्ही कष्ट करा, कष्टाने तुम्ही खूप मोठे होताल. ह्याची तुम्ही खूप उदाहरणं तुम्हाला मिळून जातील. तुम्ही ते जी लोकं कष्टातून उंच झालेत त्यांची उदाहरणं तुम्ही बघा, त्यांचे चरित्र वाचा, तुम्हाला कळेलच की ते लोकंसुद्धा गरिबीतून वरी आलेत. त्यांनी असं नाही की सात दिवसात ही सेवा करा, सात दिवसात हे लॉकेट घ्या आणि एक करोड व्हा, असं कधी होत नसतं. त्यामुळे तुम्ही असल्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका, कारण तुम्हाला पण तसे व्हिडिओ आवडतात म्हणून ते पुढचे तसे बनवतात. तर तुम्हाला तुमचं स्वतःचं तुमच्यासाठी काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे हे तुम्ही सर्वस्व ठरवू शकता. स्वामी महाराजांना तुम्ही ही सेवा करायची आहेत, महाराज तुम्हाला भरपूर देणार आहेत, परंतु तुम्ही म्हणता मला काहीच भेटत नाही. कसं आहे, महाराज तुमच्यासाठी जे योग्य आहे तेच देतात. तुम्हाला जे आता जरी चांगलं वाटत नसतं ना गोष्टी, तरी काही दिवसांनी ते आपल्यासाठी चांगल्या नसतात. त्यामुळं चांगले तेच महाराज देतात, त्यातच तुम्ही सुखी राहा. प्रत्येकाच्या आयुष्यात खूप अडचणी आणि समस्या असतात, कुणीही जगात सुखी नाही. तर ह्या सर्व अडचणीवर मात करायची असेल तर आपल्याला आपल्या आध्यात्मिक सेवा करणं खूप गरजेचं आहे. आपल्या आयुष्यात गुरु असणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यांच्या आयुष्यात श्री स्वामी समर्थ महाराजांसारखे गुरु असतील ना, त्यांनी स्वतःला नशीबवान समजा, कारण मागच्या जन्मी तुम्ही काहीतरी पुण्य केलं होतं म्हणून या जन्मी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्याचं भाग्य मिळालं. त्यामुळे या पौर्णिमेला कुणीतरी गुरुपद घेतलं असेल किंवा जे नवीन स्वामी भक्त असतील किंवा जे जुने जरी सेवेकरी असतील, नित्यसेवा करणं खूप गरजेचं आहे. आपल्या धावपळीच्या आणि धकाधकीच्या जीवनात आपल्याला नित्यसेवा करायला वेळ मिळत नाही. काही महिला जॉब करतात, काही व्यवसाय करतात, काही लोक ऑफिसला जातात, त्यांना हे नित्यसेवा करायला टाईम भेटत नाही. तर काय करायचं, काही महिला काय करतात, घरातील कामं करतात, पुरुष ऑफिसचं काम करतात, ते त्यांना करावंच लागतं. तशाच प्रकारे आपल्याला नित्यसेवा म्हणजे गुरूंची सेवा आपल्या करावाच लागते. गुरूंची सेवा करणे अनिवार्य आहे. त्यांच्यासाठी आपल्याकडे जास्त नाही, परंतु तुम्ही दहा मिनिटं तरी आपल्या गुरूंच्या सेवेसाठी द्या. त्यानं काय होईल तर तुमचे सर्व समस्या सुटतील. स्वामी समर्थ महाराजांची आता कोणती सेवा करायची ते आपण पाहूया. तर सुरुवातीला काय करायचं, आपण सुरुवातीला श्री स्वामी समर्थ महाराजांना मनोमन आपलं गुरु माना आणि त्यांना असं म्हणा, महाराज आमची साधी भोळी सेवा तुम्ही रुजू करावी, आमचे काही समस्या दुःख असतील, व्याधी असतील त्या दूर कराव्या आणि आम्हा सर्वांना सुखी आणि समाधानी ठेवा आणि असंच आमच्याकडून कायमची तुमची सेवा घडवून आणावी अशी प्रार्थना तुम्ही महाराजांना करा. आपल्याला ही सेवा करण्या अगोदर आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणं आवश्यक आहे, कारण आपण ज्या देवतेची उपासना करतो त्यांचा फोटो असणं खूप आवश्यक आहे. नसेल त्यांनी फो फोटो घेऊन यावे, कारण आपल्याला नित्यसेवा करायची आहे. नित्यसेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचं आहे. हे पुस्तक तुम्ही केंद्रात जा, तुम्हाला सहज मिळून जाईल. या ग्रंथाचे रोज आपल्याला तीन अध्याय वाचायचे आहे. एक दिवसात एक, दोन, तीन, दुसऱ्या दिवशी चार, पाच, सहा असे आपल्याला सात दिवसात तीन अध्याय म्हणजे एकवीस अध्याय तुमचे कंप्लीट होतात. म्हणजे आठवड्यात हा आपला ग्रंथ कंप्लीट होतो, म्हणजे एक पारायण आपलं हे कंप्लीट होतं. तर या ग्रंथात काय आहे, या ग्रंथात स्वामी समर्थ महाराजांनी जे अक्कलकोटला लीला केल्यात त्यांचं वर्णन या ग्रंथामध्ये करण्यात आलं आहे. हे तीन अध्याय वाचायला तुम्हाला फक्त पाच मिनटं पुरेसे आहेत, कारण जो तुम्ही जर नवन असाल तर एक दोन मिनटं जास्त लागू शकतात, परंतु जसजसं हे तुम्ही वाचत जाल तसतसं पाच मिनटात होऊन जाईल. दुसरी सेवा म्हणजे अकरा माळी आपल्याला जप करायचा. अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. त्याला आपला पंधरा ते वीस मिनटं लागतात, परंतु तुमच्याकडे एवढा वेळ नसेल तर तुम्ही एक माळ करा आणि बाकीच्या माळाचा जप तुम्ही घरात काम करताना, ऑफिसला जाताना किंवा कुठलंही घरातलं काम करताना तुम्ही हा जप करू शकता. पण एक माळ आपल्याला इथं कंपल्सरी करायची. कसं तुम्ही अकरा माळी जप ओढता बघा, तुम्हाला स्वतःचा अनुभव असेल, तुम्ही अकरा माळ जप करताना तुमचं लक्ष इकडं जातं तिकडं जातं, म्हणजे तुमचं मन स्थिर राहत नाही. तर तुम्ही यावेळी एक माळ जरी श्रद्धेने केली ना ती खूप पुरेशी आहे, कारण ती उगाच माळ ओढायची म्हणून ओढायची नाही, असं करू नका. बाकीचा जप तुम्ही काम करताना, घरातील काम करताना किंवा ऑफिसला जाताना तुम्ही कधीही बाकीचा जप हा करू शकता. कसे बाकीच्या वेळेस तुम्ही गल्लीतील बायासंग गप्पा मारण्याऐवजी तुम्ही तो जप घरात करू शकता, किंवा एखादा विचार तुमच्या मनात वाईट आला किंवा खूप एखाद्याबद्दल द्वेष राग कधी येत असेल ना तर त्यावेळेस तुम्ही हा जप करा. त्याने काय होईल, तुमचं निगेटिव्हिटी मनातली तर दूर होईलच आणि त्याचबरोबर तुमचा जपसुद्धा कंप्लीट होईल. त्यामुळे इतरत्र तुम्ही हा जप करू शकता. उगाच माळ ओढायची म्हणून तुम्ही उगाच ओढीत बसत जाऊ नका, त्याने काही फायदा होत नाही. आणि तुम्ही म्हणता की अकरा माळी जप करायचा असतो ना, मला असं सांगितलं, असं काही नाही. तुम्ही एक माळ मनोभावे आणि श्रद्धेने करा, ती सुद्धा स्वामी महाराजापर्यंत पोहोचते. असं नाही की अकराच माळी करावा, तुम्ही एक माळ प्रेमाने करा, दिवसभर तुम्ही सतत नामस्मरण सुरू ठेवा, त्याचे सुद्धा खूप फायदे आहेत. दुसरं तिसरी सेवा आहे तारक मंत्र. तारक मंत्राचं एक वेळा आपल्याला पठण करायचं आहे. अशा पद्धतीनं तीन अध्याय, पाच मिनटं, एक माळ आणि तारक मंत्र ही सेवा करायला आपल्याला कमीत कमी फक्त दहा मिनटं लागतात. ज्याच्याकडे वेळ नाही त्यांनी ही सेवा करू शकता. ऑफिसला जाणाऱ्यांनी सकाळी दहा मिनटं ही सेवा करून ऑफिसला जर तुम्ही गेला तर दिवसभर तुम्ही फ्रेश राहाल. तुम्हाला तुमच्या मनामध्ये वाईट विचार किंवा निगेटिव्हिटी असते ना ती येणार नाही. तुमच्याबरोबर स्वामी महाराज तुमच्याशी बांधले जातात. एवढीशा सेवेने, दहा मिनिटाच्या सेवेने महाराज तुमच्याशी बांधले जातात आणि त्यांचं सुरक्षा कवच तुमच्या भोवती नेहमी राहतं. त्यामुळे तुम्ही हे दहा मिनटं तरी सेवा करा, दहा मिनटं द्या तुम्ही महाराजासाठी. अशा प्रकारे आपल्याला ही दहा मिनिटाची सेवा सुरू करायची आहे. मनोभावे ही सेवा सुरू करा. अनन्य भावाने महाराजांना तुम्ही शरण जा, बघा त्यांचा फायदा तुम्हाला नक्कीच होतो. ज्यांना वेळ नाही त्यांनी त्यांनी हे दहा मिनिटाची सेवा करा. ज्यांना वेळ आहे त्यांनी अकरा माळी तुम्ही जप करू शकता, एक वेळा तारक मंत्र तीन अध्याय वाचू शकता. आणि ज्यांना खरंच मनात जर माळ ओढताना काही विचार येत असेल तर त्यांनी सुद्धा एक वेळाच माळ जप करण्याचा प्रयत्न करा. इतर वेळेस तुम्ही हा जप कंप्लीट करू शकता. दिवसभर तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं मनात तुम्ही जप करू शकता. त्यामुळे तुमचे सर्व प्रॉब्लेम सुटतील. आणि ही सेवा करताना खंड पडून देऊ नका, कारण नित्यसेवा ही दररोज करायची असते. केंद्रात हे पुस्तक मिळतं, तिथून तुम्ही घ्या. तुम्ही जर महाराजांना गुरु केले, त्यांचं गुरुपद घेतले ना, तर सेवेत तुम्ही खंड पडू देऊ नका. जर तुम्हाला सुतक असेल, मासिक धर्म असेल तर अशा वेळी तुम्ही सेवा करू नका, फक्त नामस्मरण हे करायचं असतं. आणि मांसाहार जर तुम्हाला आज करायचा असेल तर तुम्ही सकाळी नित्यसेवाही करू शकता, नंतर दिवसभर तुम्ही मांसाहार करू शकता आणि दुसऱ्या दिवशी स्नान करून डोक्यावर पाणी घेऊन नंतर नित्यसेवाही सुरू करू शकता. अशा प्रकारे हे स्वामींची आपल्याला ही नित्यसेवा करायची आहे. साधी सोपी स्वामींची नित्यसेवा आहे. दहा मिनटं तुम्ही स्वतःसाठी द्या, स्वामीसाठी द्या. स्वामी महाराज तुम्हाला दहा मिनटाच्या सेवेने सुद्धा खूप असं काही देतील. त्यामुळे सेवा करा, सेवेकरी व्हा आणि सर्वांचं चांगलं करा, सर्वांना चांगलं प्रेमाने बोला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.